माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी अपक्ष उमेदवारासाठी नामांकन अर्ज दाखल केला आहे. जिल्ह्यात 10 नगरपरिषद आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणुका होऊ घातल्या आहेत. यवतमाळमध्ये महाविकास आघाडी झाली, मात्र महायुतीचे सूर जुळले नाही. अखेर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांनी नामांकन अर्ज दाखल केला आहे. त्या आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या कन्या आहेत. तर माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांची अपक्ष दावेदारी दाखल केली आहे. त्यांचे नाव काँग्रेसकडून चर्चेत होते.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. माझा प्रश्न <laughs> नाही, नाही, प्रत्येक म्हणजे जे काही उमेदवार आहेत नगरसेवकांसाठी उभे राहणारे आणि नगराध्यक्षाच्यासाठी उभे राहणारे, प्रत्येकजण आपापला फॉर्म आणून भरतायत आज. आणि 17 तारखेला AB form Congress party देणार आहे आणि सगळे पदाधिकारी आणि सगळेजण सोबत राहणार आहेत. ते यादीत नाव आहे, पण ते कट ऑफ लिस्ट जी आहे, कट ऑफ डेट त्याच्यामध्ये नाही. त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे 17 तारखेला.